वजन वाढलं ना की बिमाऱ्या चालू होतातच. मग आपण ना खूप काही करायचा प्रयत्न करतो, असे काही प्रोडक्ट घेतो आपण की त्याने आपलं वेट लॉस होतं, पण त्याच्यानंतर खूप जास्त वेट गेन होतं. कारण की कोणतंच अशी जादू नाही आहे की हे खाल्ल्याने माझा ॲटोमॅटिक चरबी वितळेल. तुम्ही काहीही प्या, काहीही खा, बाहेरचं केमिकल प्रोडक्ट, ठीक आहे, पण तुम्हाला योगा एक्सरसाइज तुम्हाला करावाच लागतं, तुम्हाला डाएट हा घ्यावाच लागतो, तेव्हाच तुम्हाला रिझल्ट भेटतो. तर असो काय नाही, हे तुम्हाला याच्यासाठी सांगते की तुम्ही नुसतं व्हिडिओज बघून तुम्हाला रिझल्ट भेटणार नाही. मी अशा सोप्या सोप्या एक्सरसाइज घेऊन येत असते ना की तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा भेटेल. आजच्या थंबनेलवरून तुम्हाला कळलं असेलच की मी कोणत्या एक्सरसाइज दाखवणार आहे. फक्त जर तुम्हाला मांड्या आणि तुमचा हिप्सचा फॅट, मोस्टली तुमच्या मांड्या एकमेकांना घासतात, चालायला त्रास होतो तुम्हाला, साडीवरती चालूच शकत नाही तुम्ही, असंही तुम्हाला पिरियड्स यायचा टाइम असला किंवा तुमचा खूप काही असं चालायला तुम्हाला त्रास होतो, मांड्या घासतात, तर खूप जास्त वेट आहे त्याच्यासाठी तर आहेतच. पण काही जणांना खूप असा प्रॉब्लेम असतो ना की वेट, मांड्यांना वेट तर नाहीये जास्त, पण चालताना मांड्या घासतात. तर त्याच्यासाठी आपल्याला कोणते योगा करायचा आहे, कोणते आसन करायचे आहे तेच तुम्हाला मी दाखवणार आहे. तर जास्त वेळ न घालवता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. आता ना काय करायचं, पहिले आपल्याला म्हणजे हे मांड्या एकमेकांना घासतात तर आपली चरबी अशी सुटलेली असते, ठीक आहे. तर ती फिट्ट करण्यासाठी आपण काही एक्सरसाइज बघणार आहोत. आणि जे लटकलेली चरबी ती तर फिट्ट होणारच आहे, पण फॅट पण आपला ऑटोमॅटिक आपला कमी होत जाणार आहे. डेली तुम्हाला ही प्रॅक्टिस करायची, 1-2 दिवस करून तुम्हाला रिझल्ट भेटत नाही. 1 महिनाभर कंटिन्यू करा, 15 दिवस कंटिन्यू करत करत आलात तुम्ही की तुम्हाला रिझल्ट दिसायला चालू होणार. आणि एकदा कमी झाला फॅट की मग नॅचरल पद्धत आहे, आपण मेहनत करतोय, घाम गाळतोय, तर त्याचं फळ आपल्याला भेटल्यावर ते नॅचरलच राहणार, कायमस्वरूपी राहणार, हो की नाही. तर आता काय करायचं आणि हे कधी करायचं, तुम्ही जेव्हा तुमच्याकडे वेळ असेल ना तेव्हा तुम्ही करा, काहीच प्रॉब्लेम नाही. पाय दुखतायत, नसा मोकळ्या करायच्या तुम्हाला पायाच्या, ठीक आहे. जखडलेले पाय असतात नेहमी, पाय दुखतात, पोट्या गळून येतात, झोप लागत नाही चांगली पाय दुखल्यामुळे, त्याच्यासाठी पण ह्या एक्सरसाइज खूप बेस्ट आहेत तुमच्यासाठी. तर आता सर्वप्रथम आपल्याला पायाच्या बोटांना स्प्रेड करायचं, ठीक आहे. या पोझिशनला ताकद लावायची आणि श्वास भरायचा आणि सोडून द्यायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हळूहळू सुरुवात करायची. आता इथे ब्रीदिंग करायची, 1 and breathe out, 2 3 4 5 6 7 8 9 10. तुम्ही हे राऊंड 30-30चे 2 घेतले तरीही काहीच प्रॉब्लेम नाही. आता हे सेकंड झाल्याच्या नंतर थर्ड, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Reverse round घ्यायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. आता इथे काय करायचं, पायामध्ये थोडंसं अंतर करायचं इतकं, जस्ट या पोझिशनला. 1 2 3, हा चौथा राऊंड झाला आपला, ठीक आहे. 4 5 6 7 8 9 10 and relax. Just open पाय. आता हळूहळू या पोझिशनला 1 2, जितकं तुमच्याकडनं होईल तितकंच करा, जास्त हेवी जास्त लोड घेऊ नका, फक्त पाठ कंबर सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा आणि पोझिशन बरोबर करायची. 4 5 6 7 8 9 10. आता दोन्ही पायाला सोबत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. व्हिडिओ थोडासा मोठा होईल कारण की मी याचे पूर्ण व्हेरिएशन दाखवायचा प्रयत्न करते तुम्हाला त्याच्यासाठी. आता ही पोझिशन झाल्याच्या नंतर अशी मांडी आपल्याला इथे एक पाय लांबून दिलेला आहे, ठीक आहे. आणि ह्या पायाला उचलत नाही, तुमची मांडी खूप हेवी आहे तर तुम्ही असं उचलून पण इथे या पायावरती असं ठेवू शकता किंवा तुम्ही ह्या पोझिशनला जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तुम्हाला अशी मांडी घालता येत नाही, तुम्ही असा पाय ठेवायचा आणि हा पाय लांबूनच दिलेला आहे, हा पाय असा ठेवून या पोझिशनला करायचं. 1 2 3 4 5. ठीक आहे. आता दुसऱ्या पायाला सेम पोझिशन करायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. जसं सांगितलं तुम्हाला असं नाही करताय तर तुम्ही इथे पाय ठेवायचा. 1 2 3 4 5. रिलॅक्स. हे झालं आपलं 30-30चे 2 राऊंड करून. आता नेक्स्ट काय करायचं, या पोझिशनला एक हा पाय लावून दिलेला आहे आणि ह्या पायाला या पोझिशनला 1 2 3 4 5. ह्याच पायाला असं पकडायचं आणि गोल असं सरळ सरळ असं घट्ट पकडून घ्यायचं. आता इथे तुम्हाला हात नाही पोहोचत तुमच्या पायापर्यंत, तुम्ही इथे पण असं पायाला पकडून असा राऊंड घ्यायचा. ठीक आहे. जर हात पकडता येत असेल, पायापर्यंत जात असेल तर मग एक हात मागे आणि एक हात असा घट्ट पकडायचा आणि असं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. दुसऱ्या पायाला पण आपल्याला सेम पोझिशन करायची. 1 2 3 4 5 अँड या पोझिशनला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि रिलॅक्स. आता इथे काय करायचं, या पोझिशनला पायाला आणायचं. 1 2 3, पूर्ण ताकद लावून इथे पूर्ण प्रेशर आलं पाहिजे दोन्ही साईडला. ठीक आहे. 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 8 6 5 4 3 2 and 1. आता इथे ताकद लावायची, गुडघे आपल्या कितीही म्हटलं जात नाही तरी पण ताकद लावायची, फुल ताकद लावायची. इथे इथे पूर्ण प्रेशर आलं पाहिजे आपल्या, ताकद लावून गुडघ्यांना खाली न्यायचं, पूर्ण खाली न्यायचं, पाठ कंबर सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा आणि होल्ड. इथे 20 काउंट, 30 काउंट, 40 काउंट पर्यंत तुम्ही ह्याच पोझिशनमध्ये राहायचं, काहीच करायचं नाही वेगळं. ओके. त्याच्यानंतर तुम्हाला पायामध्ये अंतर करायचं. इथे ना या पोझिशनला जायचं, तुमचा इकडचा फॅट कमी होतो आणि इथे पण तुम्हाला छान असं प्रेशर येतं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 रिलॅक्स. त्याच्यानंतर तुम्हाला ही पोझिशन करायची आणि पूर्ण व्हेरिएशन कंप्लीट करायचे. जसे जसे तुम्हाला दाखवले तसे तसेच तुम्ही करायचे, चुकीचे करायचे नाही. आणि छान असं आपल्या मांड्यांचा फॅट कमी करून घ्यायचा, छान आपल्या शेपमध्ये घेऊन यायच्या. मांड्या आपल्या फैललेल्या असतील, पसरलेल्या असतील, लटकलेली चरबी असेल तर डेली करा. सोपे सोपे आसन आहेत, काहीच हार्ड नाही आहेत. ठीक आहे. आणि लास्टला तुम्ही बटरफ्लाय केलं, ओके डन, रिलॅक्स. काहीच करायचं नाही आहे. जेव्हा तुमच्याकडे वेळ आहे तेव्हा करा. जेवण झाल्या झाल्या तुम्ही हे आसन करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. सोपा आहे, मांड्यांचा फॅट कमी करणारा. तर शेअर करा, जर तुमच्या आजूबाजूला कोणाला खूप हेवी झालेला आहे हा पोर्शन तर त्यांचा देखील त्यांना घर बसल्या रिझल्ट भेटू शकतो. जर तुम्हाला योगा क्लास जॉईन करायचं असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती मला कॉल करू शकता एनी टाईम. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.